विद्यार्थी गुणगौरव समारंभ भंडारा, खासदार drprshantpadole यांचा सत्कार. बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडारा, आमदार नरेंद्र भोंडेकर व डॉक्टर बाळकृष्ण सार्वे यांचे मार्गदर्शन. नमस्कार, मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. असं म्हणतात की समाजाची प्रगती ही समाजातील गुणवान विद्यार्थी आणि खेळाडू यांच्यावर अवलंबून असते. समाजामध्ये गुणवंत विद्यार्थी, खेळाडू, वैज्ञानिक आणि उद्योजक निर्माण व्हावे यासाठी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि सन्मान करणं ही समाजाची जबाबदारी आहे. हेच उद्दिष्ट समोर ठेवून बावणे कुणबी समाज सेवा मंडळ भंडाऱ्याच्या वतीने समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार गुणगौरव सोहळा 30 जून 2024ला संत तुकाराम सभागृह भंडारा गांधी चौक येथे आयोजित करण्यात आलेला आहे. या गुणवान विद्यार्थी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून नवनिर्वाचित खासदार drprshantpadole उपस्थित राहणार आहे. त्यांच्या हस्ते या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला जाणार आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर, त्याचबरोबर OBC जागृती मंचाचे जिल्हा अध्यक्ष व जिल्हा पतसंस्था संघाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण सार्वे उपस्थित राहणार आहेत. या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री सदानंदजी इल्मे उपस्थित राहणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीमध्ये 90% पेक्षा अधिक गुण तसेच इयत्ता 12वीमध्ये 85% पेक्षा अधिक गुण प्राप्त झालेले आहेत, तसेच इयत्ता 6वी आणि 8वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये उत्तीर्ण आणि पात्र ठरलेले विद्यार्थी तसेच नवोदय परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीने 30 जून 2024ला केला जाणार आहे. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं गुणवंत विद्यार्थी, त्यांचे पालक आणि समाजातील प्रतिष्ठित नागरिक यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांनी आपली नावं 28 जून 2024 पर्यंत बावणे कुणबी समाज सेवा मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याकडे नोंदवावी असं आयोजकांनी कळवलेलं आहे. समाजातील गुणवंत विद्यार्थी, खेळाडू यांचा सत्कार करण्यासाठी, त्यांना प्रेरणा देण्यासाठी समाजातील बंधू आणि भगिनींनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून अशा विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास आणि त्यांना प्रेरणा देण्यासाठी एकत्रित येण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. कृपया सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं.